तर मग बघू शकताय किती मस्त असे हे मोदक तयार झालेले आहेत. कापसाहून आणि लोण्यासारखे मऊ लुसलुशीत असे हे मोदक तयार झाले. अजिबात ही चिवट झालेले नाही आहेत किंवा वातडत झालेले नाही आहेत. याच्यासाठी आपण खास टिप्स सांगितलेल्या आहेत आणि चोवीस तास असेच मोदक मऊ लुसलुशीत राहण्यासाठी सुद्धा आपण एक पिठामध्ये खास पदार्थ टाकलेला आहे, तो सुद्धा मी सांगितलेला आहे लास्टला. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला साध्या छोट्या छोट्या अशा ज्या टिप्स आहेत त्या मस्त अशा कळतील आणि तुम्ही व्यवस्थित असे हे लाडू बनवून तयार करू शकताय. असा हा मोदक फोडायचा तयार झाल्याच्या नंतर आणि वरून तुपाची धार टाकायची आणि आणि हा मोदक खाऊन घ्यायचा. आणि हा मोदक खाताना जे सुख भेटतं ना, ते जे स्वर्ग सुख बोलतात ना, तसंच काहीसं. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला आधी मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक. तर मस्त अशी रेसिपी आहे आणि भरपूर साऱ्या टिप्स सोबत आहे. चला आता आपल्याला जे मोदक बनवायचं आहे ना, त्यामध्ये जे सारण आपण भरणार आहोत ते अगोदर आपण सारण तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली होती, त्यामध्ये टाकलेले आहे दीड दोन चमचे तूप आणि एक चमचा त्यामध्ये टाकायचे आहे खसखस. खसखस थोडीशी भाजली की आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे ओलं खोबरं. आता मी इथं ओलं खोबरं वापरलेलं आहे ते आहे दोन वाटी. आता तुम्ही कोणत्याही वाटीने माप घेऊ शकताय. तर मी इथं दोन वाटी खोबरं वापरलेलं आहे ओलं. त्याला थोडंसं असं परतून घ्यायचं आहे तुपावरती. थोडंफार असं कोरडं झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ टाकायचा आहे. म्हणजे म्हणजे दोन वाटी ओलं खोबरं आणि एक वाटी गूळ घ्यायचा. आता तुम्ही कितीही प्रमाणामध्ये हे लाडू बनवायलाही जे सारण आहे ते बनवा, हेच प्रमाण घ्यायचं आहे. योग्य असं हे प्रमाण आहे. जेवढं आपण खोबरं घेऊ त्याच्या अर्ध गूळ. आता गुळाला सुद्धा चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे, मेल्ट करून घ्यायचा आहे. आता यामध्ये तुम्ही सुपर टेस्टी बनण्यासाठी थोडंसं दूध टाकू शकताय किंवा मग दुधावरची जी मळई असते ती सुद्धा टाकू शकताय. आता बघू शकताय मस्त असं इथं गूळ होता तो मेल्ट झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये टाकायची आहे एक चमचा इलायचीची पूड, ती सुद्धा टाकून मी चांगला असं मिक्स करून घेतलेला आहे. आणि गूळ आहे बोलल्यावर जायफळ तर टाकलंच पाहिजे, म्हणून मी यामध्ये थोडंसं जायफळ खिसून टाकलेलं आहे. आणि थोडा वेळ साधारण दोन तीन सेकंद मंद आचेवरतीच हे मिश्रण आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं हे आपलं जे सारण आहे ते तयार झालेले आहे मस्त. आणि असंच ठेवायचं आहे आपल्याला, थोडंसं ओलसर, आ, जास्त असं ड्राय करून घ्यायचं नाहीये, कारण आपण हे मोदकांचं सारण बनवलेलं आहे.
तर आपलं सारण तयार झालेलं आहे. आता जी पिठी आहे ती आपण तयार करून घेऊया, म्हणजे जे मोदकांसाठी पीठ लागल ते तयार करून घेऊया. तर आपलं जेवढं पीठ आहे तेवढंच आपल्याला पाणी किंवा मग दूध वापरायचं आहे. तर मी इथे दोन्ही वापरणार आहे, दूध आणि. तर मग गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमचा तूप आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि हे जे मिश्रण आहे त्याला चांगली अशी कडकडीत उकळी येऊ द्यायची आहे. चांगली उकळी आल्याच्या नंतरच आपल्याला यामध्ये पिठी टाकायची आहे, त्याच्या अगोदर आपल्याला यामध्ये पीठ टाकायचं नाहीये. चांगली उकळी येऊ द्यायची, नंतरच पीठ टाकायचं. तर मग इथं तुम्ही बघू शकताय मस्त अशी इथं दुधाला आणि त्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपल्याला यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आता हे जे पीठ आहे ना ते मी तयार आपलं जे भाकरीचं पीठ आहे तेच घेतलेलं आहे, पण याच्यामध्ये मऊ राहण्यासाठी म्हणजे जे आपण मोदक बनवणार आहोत ते मऊ राहण्यासाठी मी यामध्ये जे साबुदाणा असतो आपला ते साबुदाण्याचं पीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही साबुदाण्याचं पीठ टाकू शकताय किंवा मग कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकू शकताय किंवा मग कॉर्नस्टार्च जे असतात ते सुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकताय. आता ह्याला चांगलं असं घोटून घ्यायचं आहे आपल्या ह्या पिठाला. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून ठेवायचं आहे साधारण दोन मिनिटांसाठी. म्हणजे त्याच्यातला जो गरम पाणा आहे त्यांनी चांगली अशी आपल्या ह्या पिठाला वाफ काढून काढली जाईल. आणि तुम्हाला आता मी इथे सांगितलंच आहे अगोदरच की हे जे पीठ आहे लाडवांचं ते चोवीस तास मऊ राहण्यासाठी मी यामध्ये साबुदाण्याचं पीठ टाकलेलं आहे. आता मी इथे एक वाटी घेतलेली होती जे तांदळाचं पीठ, त्यामध्येच मी हे साबुदाण्याचं दोन चमचे पीठ मिक्स केलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही साबुदाण्याच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवरचं तुम्ही पीठ मिक्स केलं तरीसुद्धा जमू शकते. दोन मिनिटांनंतर हे कढईतून आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे गरम अस आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण पीठ मळताना आपल्याला तेल आणि पाणी असं हाताला मिक्स करून लावून लावूनच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त असं हे पीठ मऊसूत असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय किती हे पीठ मऊसूत असं झालेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल किती हे मऊसूत झालेलं आहे. कशामुळे की आपण जे तांदळाच्या पिठामध्ये जे साबुदाण्याचं पीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे हे एवढं मस्त असं हे मऊसूत असं हे पीठ तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ब दाखवते मी यामधून एक गोळा घेऊन किती मस्त असा हा गोळा तयार होत आहे.
तर मग बघू शकता किती भारी असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर असंच मऊसूत असं हे पीठ संपूर्ण मळून झाल्याच्या नंतर आपल्याला असाच एक गोळा घ्यायचा आहे पारी बनवण्यासाठी लाडवांची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला याची पारी बनवून घ्यायची आहे. पण पारी बनवताना जे आपला अंगठा आहे त्याने मधला भाग दाबत जायचा आणि साईडची जी चार बोटं आहेत एका हाताची त्याने पीठ व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला वरती वरती थोडं थोडं असं खेचायचं आहे, म्हणजे व्यवस्थित अशी ही पारी वळली जाते. मस्त अशी ही पारी तयार झालेली आहे आणि पातळसर अशी ही आपल्याला पारी करून घ्यायची आहे. जर तुम्हाला हाताने पारी बनवता येत नसेल तर तुम्ही लाटून घेतलीत तरीसुद्धा जमू शकते. त्यानंतर आपण जे सारण बनवलेलं आहे ते यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि आपलं जे पहिलं बोट असतं आणि अंगठा आणि आपलं जे मधलं बोट असतं त्याच्या तीन ह्या बोटांच्या साहाय्याने आपल्याला त्याच्या लाडवाच्या कळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये की कशा मी कळ्या काढत आहे लाडवांना, त्याच प्रकारे तुम्हाला लाडवांना ह्या कळ्या काढून घ्यायच्या आहेत. जेवढं तुम्ही हे पीठ आहे ते मळून घेतलं की मस्त अशा ह्या कळ्या आहेत त्या पाडता येतात, अजिबात तुटत नाहीत किंवा फाटतसुद्धा नाहीत ह्या कळ्या पाडताना. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या ज्या मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे कळ्या पाडलेल्या त्याच प्रकारे आपल्याला खालपर्यंत ही कळी पाडून घ्यायची आहे. म्हणजे जो लाडवाना नंतर आकार येतो तो व्यवस्थित असा मस्त असा दिसतो आणि ज्या कळ्या आहेत त्या चांगल्या अशा उठून दिसतात. जर तुम्ही खालपर्यंत मस्त अशा ह्या कळ्या काढल्यात की जे लाडू आहेत तो व्यवस्थित असा तयार झाल्याच्या नंतर नंतर मस्त कळीदार सुबक असा हा लाडू दिसतो. तर मग याच प्रकारे आपण पूर्ण जी पारी आहे त्याला कळ्या पा काढून घेणार आहोत किंवा मग कळ्या पाडून घेणार आहोत. तर मग बघा संपूर्ण पारीला ह्या कळ्या आहेत त्या पाडून झालेल्या आहेत आणि जे वरचं पीठ आहे ते आपल्याला हलक्या हलक्या हाताने एकदा दाबून घ्यायचं आहे, त्याला पातळ करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ज्या कळ्या पाडलेल्या आहेत आपण त्याला आपल्या हाताच्या साहाय्याने एकत्र करायचं, पण एका दिशेने त्याला वळवून घ्यायचं आहे, व्यवस्थित असा हा लाडू दिसतो. तर मग तुम्ही बघू शकताय की किती मस्त असा हा लाडू तयार झालेला आहे. आणि आपण जो लाडू वळतो जेव्हा आपल्या ज्या क कळ्या आहेत त्या एकत्र करतो तेव्हा दुसऱ्या हातावर म्हणजे तळ हातावर न ठेवता असा बोटांवरती ठेवायचा आणि दुसऱ्या हाताने त्याला एकत्र करायचा आणि एक्स्ट्राचा जे वरती पीठ राहील ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर मग बघू शकते किती भारी असा हा लाडू वळून तयार झालेला आहे. तर बघू शकताय किती मस्त त्याच्या कळ्यासुद्धा आलेल्या आहेत आणि तुटलेल्या नाही आहे किंवा मग कुठूनही फाटलेल्या नाही आहे, कारण आपण ह्या पिठामध्ये टाकलेलं आहे साबुदाण्याचं पीठ किंवा मग तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकलं तरीसुद्धा जमू शकते. तर एकदम असा भारी असा हा मोदक तयार झालेला आहे. आता याच प्रकारे आपण बाकीचे जे मोदक आहेत ते सुद्धा तयार करून घेणार आहोत. तर मग बघू शकता इथे मी थोडेसे मोदक तयार करून घेतलेले आहेत. आता आपण ह्याला स्टीम करत ठेवूया. तर स्टीम करण्यासाठी मी अगोदरच कढईमध्ये गरम पाणी करत ठेवलेलं होतं. कडकडीत असं गरम पाणी झालं की त्याच्यावरती आपल्याला हे जे स्टीम करण्यासाठी मोदक ठेवलेले होते ते ठेवायचे आहेत आणि आपल्याला साधारण दहा मिनिटंच फक्त हे मोदक स्टीम करून घ्यायचे. दहा मिनिटाच्या वरती हे तुम्ही स्टीम जर केलेत तर मोदक वातड होतात, म्हणजेच थंड होतील किंवा मग काही वेळ झाला ह्या लाडवांना की चिवट असे लागतात. म्हणून आपल्याला हे फक्त दहा ते सात मिनिटासाठी आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे. तर बघू शकताय मस्त असे हे स्टीम झालेले आहेत आणि केळीच्या पानामध्ये ठेवलेले त्यामुळे अजिबातही चिकटलेले नाही आहेत. आणि मी तुम्हाला इथे एक मोदक फोडून दाखवत आहे किती मस्त असा कापूस किंवा मग लोण्याहून सुद्धा मऊ लुसलुशीत असा हा मोदक तयार झालेला आहे. आणि हे जे एकदा मोदक तुम्ही बनवलेत की चोवीस तास सुद्धा यांना ठेवलेत तरी सुद्धा हे मोदक वातळत किंवा मग चिवट होणार नाहीत. हे कापसाहून मऊ लुसलुशीत मोदकांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि ह्या गणेश चतुर्थीला हे मोदक नक्की बाप्पाला खाऊ घाला. त्याचबरोबर आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ते तुम्ही पाहू शकताय. चला आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.